त्याऐवजी आता फॉर्म भरून घेण्यापेक्षा आम्ही सर्वांना ह्याच गोष्टीची जागरूकता आणि त्यांना जाणीव देतो की तुम्ही तुमचा संकल्प घरच्या मंडळींना सांगून ठेवा, कारण तेच तुमचा संकल्प पूर्ण करणार आहेत. तर दान करण्यासाठी कुठल्याही धर्माचं बंधन नाही. प्रत्येक धर्मात दानाचं महत्त्व सांगितलेलं आहे. दान केल्याने तुम्हाला पुण्यच मिळणार आहे, पाप लागेल असं कुठल्याच ठिकाणी लिहिलं नाही. मग आम्ही मृत्यूनंतर अवयवांचं दान का बरं करू नये?
आज सरकारी माहितीनुसार म्हणजे आज देशामध्ये 2 लाख किडनी पेशंट वेटिंग लिस्टवरती आहेत. ही खूप भयानक परिस्थिती आहे आणि दिवसेंदिवस आपण बघतोय की किडनी म्हणजे किडनीच्या आजारांमध्ये पण वाढ झाली आहे. पुढे जाऊन त्या किडनी डॅमेज होतात, नंतर पुन्हा किडनी ट्रान्सप्लांट आहेच. तर अशा परिस्थितीमध्ये जर आपला देश 146 कोटी लोकसंख्या असलेला देश आहे, आपल्या देशामध्ये इतकी म्हणजे उदासीनता असण्याचं मूळ कारण काय वाटतं तुम्हाला?
आणि हे आकडे रोज बदलत आहेत आणि ह्या अवयवांच्या प्रतीक्षेमध्ये असलेल्या रुग्णांमध्ये रोज दर मिनिटाला त्याच्यामध्ये भर पडते आहे आणि देणारे मात्र नाहीत. हे आकडे कुठेच स्थिर राहू शकणार नाहीत. ह्या आकड्यांवर जाण्यापेक्षा किंवा जे रजिस्टर्ड आकडे झालेले आहेत त्यापेक्षा जी लोकं त्यांना गरज आहे त्यांना माहितीसुद्धा नाही. मला ट्रान्सप्लांट होऊ शकतं आणि माझा जीव वाचू शकतं याची त्यांना कल्पनासुद्धा नाही. आणि कित्येक लोक आजपर्यंत परलोकी पधारलेसुद्धा. अवयवांची गरज आहे, ते मला मिळू शकतात हे माहिती झाल्यानंतर ते द्यायची इच्छा ठेवणारे. आणि मृत्यूनंतर अनेक लोक अवयवांच्या प्रतीक्षेत शेवटी मृत्यू पावतात आणि आमचे मृत्यू पावलेले नातेवाईक त्यांचे अवयव मात्र आम्ही नेऊन जाळून टाकतो. ते अवयव जर काढून अशा एखाद्या गरजवंताला, माझ्या एखाद्या माणूसाला, मग तो कुठल्याही जाती धर्माचा असो, कुठल्याही राज्यातला असो, कुठल्याही देशातला का असो, एका माणसाला एक माणूसच कामाला येऊ शकतो. माणसाच्या शरीरातला अवयव निकामी झाला, सर्व शरीर चांगलं काम करतंय, केवळ एखादा अवयव निकामी झाला त्यामुळे त्याला मृत्यूपंथाला पडायला लागतं. त्याला जर एखाद्याने दान केलं.
संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी Only Manini चॅनलला जरूर भेट द्या.